आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज.
नमस्कार, आपलं नांदेडमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज माझ्यासोबत भारतीय लोकसभा राज्यसभेचे सांसद डॉक्टर अजितजी गोपछडे साहेब आहेत. साहेब, आपलं आपलं नांदेडमध्ये स्वागत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण राज्यामध्ये विधानसभेचा निवडणुकीचा पार्श्वभूमीवर निवडणुका लागलेल्या आहेत. विशेषतः नांदेडमध्ये लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुका होत आहेत. काय परिस्थिती आहे साहेब? आपण जिल्हाभर दौरा करता, आपण लोकसभेचे संयोजक आहात, आपल्यावर खूप मोठी पक्षानं जबाबदारी दिली. यापूर्वी आपण मणिपूर सारख्या राज्याचे प्रभारी होतात. आज नांदेडमधली काय भारतीय जनता पक्षाची परिस्थिती आहे?
फक्त भारतीय जनता पार्टीची नाही, तर भारतीय जनता पार्टीसोबत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी, या महायुतीचे 9 उमेदवार नांदेडमध्ये उभे आहेत आणि डॉक्टर संतुकराव हंबर्डेंसारखा एक उच्च विद्याविभूषित माणूस लोकसभेला उभा आहे. त्यामुळे आज माझा संपूर्ण जिल्ह्यामधल्या सगळ्या विधानसभांमध्ये प्रवास चालू आहे. बूथस्तरीय कार्यकर्त्यांसोबत संवाद करणे, मॅनेजमेंट करणे, असा सगळा विषय आम्ही संपूर्ण कार्यकर्त्यांसोबत संवाद करीत फिरत आहोत. सर्वसामान्य जनतेची नाळ ही माझी अनेक वर्षापासून या जिल्ह्यामध्ये जोडल्या गेलेल्या असल्यामुळं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीमध्ये आम्ही जवळपास 30 वर्षापासून काम केलेलं आहे. तर आज ही जी परिस्थिती आहे नांदेड जिल्ह्यामध्ये, मला असा ठाम विश्वास आहे की आमचे सगळे बूथवरचे कार्यकर्ते या महायुतीच्या सगळ्या उमेदवाराला निवडून आणतील आणि महायुतीचे उमेदवार यावेळेस आम्ही सक्षम असे दिलेले आहेत. नांदेड लोकसभेचा उमेदवार हा अत्यंत प्रबळ दावेदार राहणार आहे आणि माझ्यासोबत मी राज्यसभेमध्ये आणि ते लोकसभेमध्ये, आम्ही आणि राज्यसभेमधले आमचे माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, आम्ही तिघं मिळून या नांदेड जिल्ह्याचा विकास करू. कारण देशामध्ये आमची सत्ता आहे. त्यामुळे माझी सगळ्या जनतेला विनंती आहे की देशात ज्यांची सत्ता आहे त्या सत्तेच्या माणसाला परत लोकसभेत पाठवा. आपलं मत कशाला वाया घालता? म्हणजे विकास शेवटी आम्ही करणार आहोत. देशाचं मंत्रिमंडळ आमचं आहे, राज्यात महायुतीचं सरकार येणार आहे, वरती आमचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी आहेत. त्यामुळे या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवाराला मतदान करून ते मतदान वाया जाण्यासारखं आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या लोकसभेच्या उमेदवाराला वरती आणि खाली आमच्या महायुतीतल्या सर्व विधानसभेच्या आमदारांना मतदान केल्यास डबल इंजिनचं सरकार आहे. वरती पण सरकार, खाली पण सरकार, हे सगळ्या जनतेला माहीत आहे. त्यामुळे जनता ही सुज्ञ आहे. जनतेला कळत असते की कोणाला मतदान करावं. जनता ही विकासाला मतदान करेल, जनता महायुतीला मतदान करेल.
निश्चितपणे आपण आता सांगितलं की जनता सुज्ञ आहे, जनतेला माहित आहे. गेल्या 4 महिन्यापूर्वी जी निवडणूक झाली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, त्यावेळी प्रताप पाटील चिखलीकरांसारखा दिग्गज उमेदवार लोकसभेचा आपला उमेदवार होता आणि दुसरीकडे अशोकरावांचंही नुकतंच भाजपमध्ये आगमन झालं होतं. त्यावेळी नेमकं भाजपची ही शक्ती कुठं होती? त्यावेळी सुद्धा जनता सुजाणच होती, मग त्यावेळी पराभव का झाला?
मायावी जाळ माहित असते का? मायावी जाळ महाभारतामध्ये शकुनी मामाने एक मायावी जाळ रचलं होतं. संविधान बदल देंगे लोक, तुम्हाला आता तुमचं संविधान संपवणार, जाती जातीमध्ये भांडणं लावले, या जातीचं त्या जातीसोबत, त्या जातीचं या जातीसोबत. जनता बिचारी, जनता जनार्दन आहे, जनता ईश्वरीचं रूप आहे, भोळी आहे जनता शंकरासारखी. ती जनता फसली त्यांच्या मायावी जाळामध्ये आणि त्या जाळामध्ये फसून अरे ब्रह्मदेव आला तरी संविधानाचा गाभा कोणी बदलू शकत नाही. हे आमच्या सगळ्या सुजाण नागरिकांना सांगण्यात आम्ही कमी पडलो आणि आमची जनतेला असं वाटलं शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, वंचित जनता, संविधान बदलणार आहे, संविधान कोणीही आलं तरी बाबासाहेब आंबेडकरांचे या देशावर इतके उपकार आहेत की त्यांनी संविधानाचा ढाचाच असा बनवलेला आहे की ब्रह्मदेव जरी आला तरी संविधान बदलू शकत नाही. आणि आता ही निवडणूक विकासावर होणार आहे, ही निवडणूक हिंदुत्वावर होणार आहे, ही निवडणूक जातीपातीवर होणार नाही, ही निवडणूक या देशाच्या विकासासाठी, या महाराष्ट्राच्या विकासासाठी होणार आहे. आणि जनतेला मागच्या वेळेस झालेली चूक कळालेली आहे. एवढं झाल्याच्या नंतर देखील प्रधानमंत्री मोदीजी झालेत. 30 ते 40 देश विघातक संघटना देशात काम करत होत्या, विदेशातून देखील त्यांना ते सामुग्री पुरवल्या जात होती, तरी देखील प्रधानमंत्री मोदीजींना संपूर्ण देशातल्या जनतेने विश्वास टाकून त्यांना प्रधानमंत्री केलेला आहे. त्यामुळे आता या ठिकाणी मतदान महायुतीला केलं तर केंद्रातल्या सरकारचं बळ आम्हाला मिळणार आहे. त्यामुळे जनता सुज्ञ आहे. मागच्या वेळेस ज्या पद्धतीने आमची जनता त्यांच्या लबाड फसवणुकीच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या षडयंत्रामध्ये फसली, ती आमची जनता आता यावेळेस फसणार नाही आणि महायुतीच्या विकासाला पूर्णपणे मतदान करेल असा माझा ठाम विश्वास आहे.
एक प्रश्न या अनुषंगाने येतो साहेब की जरांगे फॅक्टर यावेळेस सुद्धा काम करेल का? काय होईल का? आता तर सुपडा साप म्हणून मराठ्यांच्या संपूर्ण मतदारसंघामध्ये मराठा बांधव बैठका घेत आहेत की भाजपलाच पाडायचं आहे, याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे पर्सनली टार्गेट होत आहेत, याचा फाईट आपण भारतीय जनता पक्ष म्हणून कसा देणार?
मला तुम्हाला उलटा प्रश्न विचारायचा आहे. 30 वर्ष जाणता राजा असलेल्या शरद पवारांनी महाराष्ट्रामध्ये राज्य केलं, त्यांनी का मराठ्यांना आरक्षण दिलं नाही? मराठ्यांना आरक्षण दिलं देवेंद्र फडणवीसांनी, 10% आरक्षण दिलं, सारथीसारखी योजना चालू केली, अण्णासाहेब पाटील महामंडळ निर्माण केलं. ज्या अण्णासाहेब पाटलांनी मराठा आरक्षण मिळत नाही म्हणून स्वतः डोळ्यात गोळी झाडून घेतली, त्यांच्या मुलाला देवेंद्र फडणवीसांनी नरेंद्र पाटलांना अण्णासाहेब पाटील महामंडळावर बसवलं. लाखो मराठा तरुणांना नोकऱ्या दिल्या, रोजगार उपलब्ध करून दिलं. सुप्रीम कोर्टामध्ये महाविकास आघाडीच्या या लबाड लोकांनी मराठा समाजाचं आरक्षण टिकू दिलं नाही. त्यांच्या सरकारच्या काळात घडलेली ती चूक आहे. आम्ही इथल्या हायकोर्टामध्ये ते टिकवलं आमचं सरकार असताना, पण ते कमी पडले. सुप्रीम कोर्टामध्ये त्यांना मराठा समाजाचं आरक्षण टिकवता आलं नाही. ही महाविकास आघाडीची नीती आहे. आणि शरद पवार जे स्वतःला महाराष्ट्राचे नेते म्हणतात, त्यांनी खरं तर मराठा समाजाचं आरक्षण देतो म्हणून लिहून द्यावं असं देवेंद्र फडणवीसांनी त्यांना ओपन चॅलेंज दिलं, पण ते लिहून देत नाहीत. त्यांना फक्त जाती जातीमध्ये भांडण करायचं आहे. तुम्ही माझा आता मणिपूरचा म्हणून उल्लेख केला, ते म्हणाले महाराष्ट्राचा मणिपूर होईल. अहो, महाराष्ट्राचा मणिपूर होईल म्हणताना तुमच्यासारख्या जाणता राजाने आयबीला सांगावं, गुप्तचर यंत्रणा सांगावं, पोलीस यंत्रणेला सांगावं. सार्वजनिक व्यासपीठावर सांगणं हे तुमच्यासारख्या एवढ्या मोठ्या माणसाला शोभते का? मी लहान माणूस आहे तुमच्या पुढं, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. शरद पवार सारख्या मोठ्या माणसाबद्दल बोलणं हे मला शोभत नाही, परंतु मणिपूर होईल म्हणणं हे जाहीरपणानं बोलणं संवैधानिक दृष्ट्या आमच्या देशाच्या कायद्याच्या दृष्टीनं योग्य नाही. त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना या मीडियाद्वारे विनंती आहे, भूलथापाला बळी पडू नका मित्रांनो. माझी तुम्हाला विनंती आहे, मराठा समाजाचं भलं कोण करेल तर हे महायुतीचं सरकारच भलं करणार आहे. आणि माझ्या मराठा तरुणांना विनंती आहे की मी जरी राज्यसभेचा खासदार असलो तरी तुम्हाला आरक्षण मिळावं या भूमिकेच्या मी तुमच्या पाठीशी आहे. मी जेव्हा आरक्षण मिळत होतं त्यावेळेस मी 20 दिवस देवेंद्र फडणवीसांना पाहत होतो. दिवसाची रात्र करून कायद्याच्या चौकटीत कसं बसेल याचा विचार करून अभ्यासपूर्ण पद्धतीनं त्यांनी ते 10% आरक्षण मराठा समाजासाठी दिलं. आणि मराठा समाजाला अजून भविष्यात काय काय द्यायचं हे त्यांच्या मनामध्ये आहे. त्यांनी आजपर्यंत त्यांच्यावर एवढे आरोप केले, परंतु देवेंद्र फडणवीसांनी एकाही गोष्टीला प्रत्यारोप दिला नाही किंवा त्याला उत्तर दिलं नाही. त्यांच्या मनामध्ये मराठा समाजाबद्दल प्रेम आहे. त्यांच्या मनामध्ये मराठा समाजाला आरक्षण कायद्याच्या चौकटीत बसून कसं द्यायचं, ओबीसींना धक्का न बसता, अशा पद्धतीचं त्यांच्या मनामध्ये व्हिजन आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांवर आरोप करून काही उपयोग नाही. देवेंद्र फडणवीस हेच महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण देतील असं माझं ठाम मत आहे.
अगदी निश्चित साहेब. एक शेवटचा प्रश्न असा आहे की आपला जो प्रवास आहे एका संघाच्या कार्यकर्त्यापासून तर आज एका राज्यसभेच्या सांसदपर्यंत, हा खरंच खूपच प्रतिकूल परिस्थितीमध्ये आणि संघर्षमय होता. यामध्ये देशाचे पंतप्रधान बोलत असतानाही म्हणतात की कार्यकर्ता हाच आमच्या पक्षाचा आत्मा आहे. पण हल्ली असं होतंय की भाजपपासून जे निष्ठावान कार्यकर्ते आहेत असेही काही दूर जात आहेत. त्यांना एका निष्ठावान कार्यकर्त्यांचा, अजित गोपछडेचा सामान्य कार्यकर्त्यांना काय संदेश आहे?
भारतीय जनता पार्टी ही आमची आईसारखी आहे. आमच्या इथे देश आधी, नंतर पार्टी आणि नंतर आम्ही, असा आमचा विचार आहे. माझ्यासारख्या हजारो कार्यकर्त्यांना, बूथ स्तरीय कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टीने लहानाचं मोठं केलेलं आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना माझा संदेश आहे. माझ्यासारख्या हजारो उदाहरण आहेत. काल आमचे हरिभाऊ बागडे यांना राजस्थानचा राज्यपाल केलं. असे अनेक उदाहरण आहेत. अमर साबळे सारख्या एका बौद्ध तरुणाला राज्यसभेवर खासदार म्हणून केलं. किरण रिजिजू सारख्या बौद्ध तरुणाला नॉर्थ ईस्ट रिजन मधून आणून त्याला कॅबिनेट मिनिस्टर केलं. म्हणजे ही भारतीय जनता पार्टी आहे. ही भारतीय जनता पार्टी सर्वसामान्याची पार्टी आहे. ही भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांची पार्टी आहे. आज आमच्या पार्टीमध्ये जे जे कोणी मंत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, त्याच्यामध्ये 70 ते 80% असे आमदार आणि खासदार आहेत की ज्यांचे कोणी वडील आमदार नाहीत, ज्यांचे कोणी त्यांचे वडीलोपार्जित त्यांना कोणता वारसा मिळालेला नाही, गरिबीतून आलेले आहेत. असे अनेक आमदार, खासदार, मंत्री जे मोदीजींनी केलेत, महायुतीमधले अनेक आमचे जे शीर्षस्थ नेते आहेत, आमचे जे आमदार खासदार आहेत, आमच्या भारतीय जनता पार्टीची विशेषता ही आहे, कार्यकर्त्यावरच आधारलेली पार्टी आहे. कार्यकर्ता हा आमचा आत्मा आहे, कार्यकर्ता हा भारतीय जनता पार्टीचा प्राण आहे आणि कार्यकर्त्यांना मोठं करणं हेच भारतीय जनता पार्टीचं ध्येय आहे. म्हणूनच भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशामध्ये टिकून आहे. म्हणूनच भारतीय जनता पार्टीचे या संपूर्ण देशामध्ये सगळ्यात जास्तीत जास्त राज्य भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात असण्याचं कारण एकच आहे, कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीवर असलेला अतूट विश्वास आणि आईप्रमाणे भारतीय जनता पार्टी या लेकरांना सांभाळते. मला 3 ते 4 वेळेला लोकसभा नाकारली, पण शेवटी मला राज्यसभेचा खासदार केलं. त्याबद्दल मी देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, माननीय अमित शहाजी, JP Naddaji, आमचे लोकनेते देवेंद्र फडणवीसजी आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचा मी संपूर्ण भाजपच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मनापासून अंतकरणातून त्यांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
शेवटचं साहेब, 20 तारखेला लोकशाहीचा उत्सव आहे, जास्तीत जास्त जनतेला मतदान करावं एक आवाहन करावं.
मागच्या वेळेस अनेक लोकांनी मतदानाच्या दिवशी सुट्टीचा उपभोग घेतला. सुजाण नागरिकांना, बंधू भगिनींना, शेतकरी, संपूर्ण आमच्या बंधू भगिनींना माझी विनंती आहे, हा लोकशाहीचा उत्सव आहे. मतदानाचा टक्का वाढवणं हे हिंदुस्थानावर प्रेम करण्यासारखं आहे. मतदानाचा टक्का वाढवणं या हिंदुस्थानाच्या विकासासाठी आहे. मतदानाचा टक्का वाढवणं म्हणजे महाराष्ट्राच्या विकासासाठी मतदान आहे. कारण महाराष्ट्राचं जर मतदान वाढलं तर या महाराष्ट्राचा विकास होणार आहे. म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, सरकारी यंत्रणांना मदत करा, सरकारी यंत्रणांना कोऑपरेट करा. सरकारी यंत्रणा मतदानाचा टक्का वाढवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्नशील आहेत, पण माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की 20 तारखेला सकाळी रस्त्यावर उतरून जास्तीत जास्त लोकांचं मतदान, ग्रामपंचायतीला आपण जसं मतदान करतो, नगरपालिकेला आपण वार्डात कसं मतदान करून घेतो, त्या पद्धतीनं महायुतीच्या संपूर्ण कार्यकर्त्यांनी मतदानाचा टक्का वाढवण्याच्या दृष्टिकोनातून गावागावातल्या सर्व बूथच्या कार्यकर्त्यांनी मतदानाची टक्केवारी वाढवून या महाविकास आघाडीला त्यांची जागा दाखवून द्या आणि महायुतीच्या सरकारला पूर्णपणाने भक्कम असं पाठिंबा देऊन बहुमतानं महायुतीचं सरकार आणण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी अजितदादा पवार गट आणि शिवसेना एकनाथ शिंदेच्या गटाच्या सर्व कार्यकर्त्यांना मी राज्यसभा खासदार अजित गोपछडे हात जोडून विनंती करतो की लोकशाहीचा उत्सव साजरा करा आणि महायुतीचं सरकार महाराष्ट्रात आणून नरेंद्र मोदीचे हात बळकट करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आपलं नांदेड यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.